नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून. वस्तू आणि सेवाकर विधेयकासह नऊ नवीन विधेयकं होणार सादर. चलनबदलासह अन्य मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्याची विरोधकांची तयारी. अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता. बँकांच्या रांगांसमोरचे गैरप्रकार टाळण्यासाठी नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून लागणार न पुसली जाणारी शाई. नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी परीक्षा शुल्क देण्याची मुदत वाढवण्याची शिक्षण मंत्र्यांची घोषणा. इस्लाम धर्माचे वादग्रस्त अभ्यासक झाकीर नाईकच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन संस्थेवर बंदी घालण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. औरंगाबाद आकाशवाणी केंद्राला सर्वोत्कृष्ट वृत्त विभागाचा पुरस्कार, माहिती आणि प्रसारण मंत्र्यांच्या हस्ते झाला सन्मान. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात. आणि विदर्भाच्या काही भागात तापमानात लक्षणीय घट. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेचं हिवाळी अधिवेशन आज सुरू होत असून या अधिवेशनात नऊ नवीन विधेयकं सादर होणार आहेत. वस्तू आणि सेवा कर, सरोगसी यासह एच I V AIDS प्रतिबंध, मानसिक आरोग्य, ग्राहक संरक्षण आदी विधेयकांचा त्यात समावेश असेल. जम्मू काश्मीरमधली स्थिती तसंच लक्षवेधी कारवाई आणि समान श्रेणी आणि समान वेतन आदी गोष्टींकडेही विशेष लक्ष वेधलं जाण्याची शक्यता आहे. चलन बदलासह अन्य मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधक तयारीत असल्यानं हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोणत्याही विषयावर चर्चा करायची तयारी असल्याचं सरकारनंही स्पष्ट केलं आहे. येत्या सोळा डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. भ्रष्टाचार आणि काळा पैसा या समस्या निपटून काढण्यासाठी सरकारनं उच्च मूल्यांच्या नोटा रद्दबातल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला सर्व पक्षांनी पाठिंबा द्यावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वपक्षीय सभेत केलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. त्याच्या पूर्वसंध्येला काल पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीविषयीची माहिती संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी प्रसारमाध्यमांना दिली. राजकीय पक्षांना होणाऱ्या वित्तपुरवठ्याविषयी पारदर्शकता असावी, त्याचबरोबर देशामध्ये लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी व्हाव्यात याविषयी विरोधी पक्षांनी विचार करून एकमताने निर्णय घ्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
सरकारनं नोटा रद्दबातल करण्याचा जो निर्णय घेतला त्याला आमचा विरोध नाही, परंतु सरकारनं कोणतीही पूर्वतयारी न करता हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण देशात जो गोंधळ माजला आहे त्याला आमचा विरोध आहे, असं मत राज्यसभेतील विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी यावेळी व्यक्त केलं. नोटा रद्दबातल करण्याचा निर्णय आधीच काही जणांना माहिती होता, त्याचा मुद्दा काँग्रेस संसदेत उपस्थित करणार असल्याचंही गुलाम नबी आझाद यांनी स्पष्ट केलं. विरोधकांच्या या आरोपाचं अनंतकुमार यांनी खंडन करून नोटा रद्दबातल करण्याच्या निर्णयाची गुप्तता अतिशय काटेकोर पाळली जात असल्याचं स्पष्ट केलं. माकप नेते सीताराम येचुरी यांनी पर्यायी आणि पुरेशी व्यवस्था होईपर्यंत जुन्या नोटा वापरण्याची परवानगी देण्याची मागणी यावेळी केली. या बैठकीला काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे, तृणमूल काँग्रेसचे सुदीप बंदोपाध्याय, संयुक्त जनता दलाचे शरद यादव आदी उपस्थित होते. इस्लाम धर्माचे वादग्रस्त अभ्यासक झाकीर नाईकच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेवर पाच वर्षांची बंदी घालण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. पीस टीव्ही या आंतरराष्ट्रीय इस्लामिक वाहिनीच्या माध्यमातून झाकीर नाईक प्रक्षोभक भाषणं करून समाजविघातक कृत्यांना खतपाणी घालत असल्याचं निदर्शनास आल्यामुळे त्यांच्या स्वयंसेवी संस्थेवर बंदी घालण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. रब्बी पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. यानुसार गव्हाच्या समर्थन मूल्यात गेल्या वर्षीपेक्षा शंभर रुपयांनी वाढ करून एक हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल यंदा दर देण्यात येणार आहे. डाळींच्या किमती नियंत्रणात राहण्यासाठी डाळींच्या समर्थन मूल्यामुळे पाचशे पन्नास रुपयांपर्यंत वाढ करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली. डाळी आणि तेलबियांच्या पेरणीला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष अनुदान देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. गेल्या वर्षी हरभरा डाळीला तीन हजार पाचशे रुपये समर्थन मूल्य देण्यात आलं होतं, त्यामध्ये यंदा पाचशे रुपयांची वृद्धी करण्यात आली आहे. मसूर डाळीची आधारभूत किंमत प्रति क्विंटल गेल्या वर्षीपेक्षा पाचशे पन्नास रुपयांनी वाढवण्यात आली आहे. नदीजोड प्रकल्पासाठी विशेष समिती स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. केंद्र सरकारनं घेतलेल्या नोटा बदलाच्या निर्णयाविरुद्ध सर्व विरोधी पक्ष एकत्र आले असल्याचा दावा काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केला. एका खटल्यासंदर्भात भिवंडी इथे न्यायालयात हजर राहण्यासाठी ते मुंबईत पोहोचले. चलनी नोटांविषयीच्या या निर्णयाची माहिती केंद्रीय वित्तमंत्र्यांना तरी दिली होती का, असा सवालही त्यांनी केला. मात्र भाजपाच्या लोकांना त्याविषयी सरकारनं खबर दिली असल्याचंही राहुल गांधी म्हणाले. नोटा चलनातून बाद करणं हाच भविष्यात सर्वात मोठा घोटाळा ठरेल, असंही ते म्हणाले. भारत आणि इस्रायल यांच्या जलसंसाधन व्यवस्थापन आणि कृषी या क्षेत्रातल्या दोन करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. भारत भेटीवर आलेले इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष रियुव्हिन रिवलिन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर या स्वाक्षऱ्या झाल्या. दहशतवाद हे जगासमोरचं सर्वात मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भेटीनंतर संयुक्त निवेदनात सांगितलं.
दहशतवादाला आश्रय देणाऱ्या आणि दहशतवादाच्या जाळ्याविरोधात आंतरराष्ट्रीय समुदायानं एकत्र येऊन निर्धारानं कठोर पावलं उचलण्याचं आवाहन त्यांनी केलं. वाढत्या दहशतवादाला आळा घालण्यासाठी सहकार्य अधिक दृढ करण्याला दोन्ही देशांनी मान्यता दिली आहे. संरक्षण क्षेत्रात भारत आणि इस्रायल यांच्यातली भागीदारी महत्त्वपूर्ण असल्याचं ते म्हणाले. दोन्ही देशातली वाढती संरक्षण भागीदारी लक्षात घेऊन उत्पादन आणि निर्मिती या क्षेत्रात अधिक विस्तार करण्याला दोन्ही देशांनी मान्यता दर्शवली. इस्रायलमधल्या गुंतवणूकदारांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. मेक इन इंडिया आणि मेक विथ इंडिया हे स्वप्न सत्यात आणण्यासाठी इस्रायल तयार असल्याचं राष्ट्राध्यक्ष रिवलिन यांनी सांगितलं. चलनातून रद्दबातल झालेल्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून न पुसली जाणारी शाई लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संघटित गटांमार्फत काळा पैसा व्यवहारात आणण्याचा प्रयत्न होत असून त्याच त्याच व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी जुन्या नोटा बदलून घेत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय झाल्याची माहिती आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. बनावट नोटा चलनात येऊ नयेत यावर लक्ष ठेवण्यासाठी कृती दलाची स्थापना करण्यात आल्याचंही ते म्हणाले. जनतेनं ई वॉलेटचा तसंच मायक्रो एटीएमचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं. काळा पैसा असणाऱ्या लोकांकडून जनधन खात्यांचा गैरवापर होण्याची शक्यता लक्षात घेऊन या खातेधारकांनी आपल्या खात्याचा वापर दुसऱ्यासाठी करू नये असं ते म्हणाले. जनधन खात्यात पन्नास हजार रुपयांपर्यंतची रक्कम जमा करण्याला कोणतीही अडचण नाही असंही दास यांनी स्पष्ट केलं. जनतेला पुरेशा नोटा उपलब्ध व्हाव्यात यासाठी मंदिरांनी आपल्याकडच्या कमी मूल्यांच्या नोटा व्यवहारात आणाव्या असं आवाहनही त्यांनी केलं. दरम्यान पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्दबातल करण्याच्या सरकारी अधिसूचनेला स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या अधिसूचनेला स्थगिती द्यावी यासाठीची याचिका काही वकिलांनी दाखल केली होती. मात्र सरन्यायाधीश टी एस ठाकूर आणि डी वाय चंद्रचूड यांच्या पीठानं स्थगितीला नकार दिला. जनतेची कमीत कमी गैरसोय व्हावी यासाठी सरकारनं आणि रिझर्व्ह बँकेनं कोणती पावलं उचलली आहेत तसंच भविष्यात या संदर्भात कोणत्या उपाययोजना केल्या जाणार आहेत या संदर्भातलं प्रतिज्ञापत्र सादर करावं असे निर्देश महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांना न्यायालयानं दिलं. केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँकेवर या संदर्भात कोणतीही नोटीस न बजावता पुढची सुनावणी येत्या पंचवीस तारखेला ठेवण्यात आली आहे. नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी परीक्षा शुल्क भरण्याची मुदत वाढवणार असल्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली. परीक्षा अर्ज भरताना नोटांची अडचण येत असल्यामुळे दहावी आणि बारावीच्या सुमारे बावीस लाख विद्यार्थ्यांना परीक्षेचा अर्ज आधी भरून नंतर शुल्क भरता यावं यासाठी फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. तावडे यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. त्याचप्रमाणे मराठी रंगभूमीलाही सरकारनं दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. मराठी नाटकांसाठी भाड्यानं नाट्यगृह उपलब्ध करून देताना पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा स्वीकारण्याची परवानगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती विनोद तावडे यांनी दिली आहे.
चलनातून पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा सरकारचा निर्णय स्वागतार्ह असला तरी पर्यायी पद्धत चुकीची ठरल्यामुळे सामान्य माणूस भरडला गेला, असं काँग्रेसचे राज्यसभा सदस्य भालचंद्र मुणगेकर यांनी सांगितलं. काल मुंबईत ते वार्ताहरांशी बोलत होते. सरकारनं आता त्वरित दोन हजार रुपयांच्या नोटा रद्द करून जास्तीत जास्त शंभरच्या नोटा चलनात आणल्या पाहिजेत. तसंच या प्रक्रियेत जिल्हा बँकांचा समावेश करायला हवा, नाहीतर ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडून पडेल, अशी भीती मुणगेकर यांनी यावेळी व्यक्त केली. टीआरपी वाढवण्यासाठी सनसनाटी बातम्या देण्याची जीवघेणी स्पर्धा निर्माण झालेल्या युगात उद्देशपूर्ण वार्तांकन आणि सादरीकरण करून आपलं वेगळेपण जपलं असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथे आकाशवाणी पुरस्कारांचं वितरण त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आकाशवाणीनं अनेक आव्हानं आणि अडचणी समोर असतानाही दर्जा, बातम्यांचं संकलन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान या क्षेत्रांमध्ये सर्वोत्तम कामगिरी केली आहे, अशा शब्दात त्यांनी आकाशवाणीची प्रशंसा केली. या माध्यमाची व्याप्ती आणि प्रभाव लक्षात घेऊनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमासाठी या माध्यमाची निवड केली, असं नायडू म्हणाले. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन सिंह राठोड यावेळी उपस्थित होते. बातम्या, कार्यक्रम आणि तंत्रज्ञान या तीन श्रेणीमधल्या सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी यावेळी विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. औरंगाबाद आकाशवाणीला दोन हजार तेरा या वर्षाचा सर्वोत्कृष्ट वृत्त विभागाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. औरंगाबाद केंद्राचे वृत्त विभाग प्रमुख रमेश जायभाये यांनी हा पुरस्कार राज्यवर्धन सिंह राठोड यांच्या हस्ते स्वीकारला. पाचशे आणि एक हजाराच्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीनं आवश्यक पर्यायांची शिफारस करण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचप्रमाणे राज्यातील औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील राखेच्या वापरासंबंधीचं धोरण मंत्रिमंडळानं निश्चित केलं. पवन ऊर्जा प्रकल्पाच्या राज्याबाहेरील साडेतीन हजार मेगावॅट उद्दिष्टामधील पाचशे मेगावॅटच्या प्रकल्पांना राज्यात खुला प्रवेश द्यायला बैठकीत मान्यता मिळाली. विक्री कराबाबतच्या प्रलंबित प्रकरणामध्ये अभय या योजनेचा लाभ घेण्यासाठी अटींची पूर्तता करण्याचा कालावधी येत्या तीस तारखेपर्यंत वाढवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. त्याचप्रमाणे वक्फ अधिनियमातल्या सुधारित तरतुदींनुसार राज्यातल्या वक्फ संस्था आणि मालमत्तांचं दुसरं सर्वेक्षण करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या औष्णिक वीज निर्मिती केंद्रातून निर्माण होणाऱ्या राखेच्या वापरासंबंधीच्या धोरणाला राज्याच्या मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईत दिली. शासनाच्या योजनांमधून करण्यात येणारी पायाभूत सुविधांची बांधकामं आता औष्णिक ऊर्जा निर्मिती प्रकल्पांमधून निर्माण होणाऱ्या राखेचा वापर करण्याचं शासनानं निश्चित केलं आहे. रस्ते बांधणी, घर बांधणी योजना, औद्योगिक वसाहती, विशेष आर्थिक परिक्षेत्र यातील पायाभूत सुविधांची बांधकामं ही राखेपासून निर्मिती बांधकाम साहित्य वापरून करण्याचं निश्चित केलं आहे.
यामुळे नद्यांमधून होणाऱ्या वाळूच्या उपशावर नियंत्रण ठेवता येईल. वीज निर्मिती केंद्रांनी नजीकच्या परिसरात राख वापराला प्रोत्साहन द्यावं. त्यामुळे राख वाहतुकीचा वीज केंद्रांवर पडणारा आर्थिक भर कमी होईल. शेतजमिनीतील मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी राख वापरासाठी प्रोत्साहन द्यावं असं या धोरणात नमूद आहे. वीज निर्मिती केंद्रांनी त्यांच्या परिसरात राखेपासून उत्पादित बांधकाम साहित्य वापरण्यास व्यावसायिकांना प्रोत्साहन द्यावं. राख आधारित बांधकाम साहित्य निर्मितीच्या उद्योजकांना जमीन उपलब्ध करून द्यावी. राख विक्री, वाहून नेणं, राखेची विल्हेवाट यासाठी वीज उत्पादक कंपन्यांनी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. वीज निर्मिती केंद्रही केंद्रापासून राख वापर करणाऱ्या उद्योगापर्यंत राखेच्या वाहतुकीचा मार्ग उपलब्ध करतील. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात करण्यात आली आहे. मध्यरात्रीपासून ही दरवाढ अंमलात आली आहे. पेट्रोल प्रति लिटर एक रुपया सेहेचाळीस पैसे तर डिझेल एक रुपया त्रेपन्न पैशांनी स्वस्त झालं आहे. गेल्या दोन महिन्यांपासून सलग सहा वेळा इंधनाचे दर वाढले होते. सप्टेंबरनंतर पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली तर राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या दोन तीन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून. वस्तू आणि सेवाकर विधेयकासह नऊ नवीन विधेयकं होणार सादर. चलनबदलासह अन्य मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्याची विरोधकांची तयारी. अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता. बँकांच्या रांगांसमोरचे गैरप्रकार टाळण्यासाठी नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून लागणार न पुसली जाणारी शाई. नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी परीक्षा शुल्क देण्याची मुदत वाढवण्याची शिक्षण मंत्र्यांची घोषणा. इस्लाम धर्माचे वादग्रस्त अभ्यासक झाकीर नाईकच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन संस्थेवर बंदी घालण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. औरंगाबाद आकाशवाणी केंद्राला सर्वोत्कृष्ट वृत्त विभागाचा पुरस्कार, माहिती आणि प्रसारण मंत्र्यांच्या हस्ते झाला सन्मान. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात. आणि विदर्भाच्या काही भागात तापमानात लक्षणीय घट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.